अ, Jan Shikshan Sansthan यांच्या एव्हिडन्स बेस्ड असेसमेंट हा जो काही अ, सरकारच्या माध्यमातून आपल्याला ईमेल आलेला आहे आणि नेबर जे एस एसच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनातून आपण असेसमेंट परीक्षण करावं अशी सरकारची सूचना असल्यामुळे अ, सन्माननीय Jan Shikshan Sansthan अ, वरळीच्या अरुणा मोहिते मॅडम अ, त्यांच्या ट्रेनिंग सेंटरला आज आम्ही या ठिकाणी भेट दिली. यामध्ये Jan Shikshan Sansthan अ, व धारावीच्या अ, मनीषा मॅडम देखील आहेत. मी स्वतः डॉक्टर विजय कोकणे अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही तिघांनी मिळून एक एम ओ यु केलेला आहे. अ, पहिला M O U J S S Raigad Worli, अ, दुसरा M O U J S S Raigad Dharavi आणि तिसरा M O U J S S Dharavi J S S Worli आणि जे एस एस व धारावी आणि जे एस एस रायगड असा आम्ही अ, एकामेकांमध्ये परस्पर समन्वय, परस्पर सहकार्य अ, परीक्षणाच्या दृष्टीने करण्याचा आम्ही एम ओ यु केला आहे. त्याचबरोबर एकामेकांचे रिसोर्स पर्सन जे आहेत अ, त्यांना गाईड कसं करता येईल परीक्षेच्या दृष्टीने सरकारच्या नियमाटीनुसार त्यांचे, अ, कारण A R I D assessor I D जो जनरेट करणं आहे तसं थोडीशी अवघड गोष्ट आहे, पण आम्ही तिघं एकामेकांच्या सहकार्यातून असेसर I D पण आपल्याला कसा क्रिएट करता येईल, अ, तिघं आम्ही एकामेकांचे असेसर I D create करणार आहोत आणि एकामेकांना सहकार्य करणार आहोत. त्यासाठी स्टाफ देखील आम्हाला अ, मदत करणार आहे. अ, मी अ, Jan Shikshan Sansthan अ, जे पूर्वाश्रमीचं श्रमिक विद्यापीठ आहे अ, वरळी आणि Jan Shikshan Sansthan Dharavi यांच्या डायरेक्टर अरुणा मोहिते मॅडम आणि मनीषा मॅडम यांचं विशेष आभार मानतो. धन्यवाद.